सर्वनाद सोडा.
तुनी मायले घोडा.
आता ये, आता ये रे. मन माहिले बरं लावस का रे?
मला काय माहिती तू पुढं काय होतं ते.
मन माहिले बरं लावस का?
नाही रे भाऊ, मला माहिती ना पुढं काय ते.
लाव रे, लाव लाव लाव.
नाही रे भाऊ, मी माझ्या मग बोललो ना मग ते मग नको रे भाऊ, अरे इथं का बाई करा ना तू, जाऊ दे ना.
लाव ना रे.
ते मित्र पण मग बोलली घरी इथलं तिथलं जाऊ दे ना.
लाव रे, मन माहिले बरं लाव ना.
नाही रे, तुम्ही मायला आडे.
अरे तुला पाहिले का कोणी निघी जाऊ?
तुला का रस्ता काय देऊ?
तुला पाहिले का डोकं फोडी लिहू?
तुला का दगड लई देऊ?
तुला पाहिले का हेरमा जीव देऊ?
तुला का मग तू ढकलू देऊ?
बस बाबा बस.
बस रे मग बेटा बस.
मी तुला भेटाय का रे?
मग मी तो ना बाबा आहे का रे?
काही म्हणी बोलानी पद्धत वारी वातून रीत.
आई बी मध्ये बोला नी रीत आहे आणि वारे वाजून पद्धत.
बस बाबा बस.
बस रे बेटा.
पाण्यात लाठी मारली, पाण्याचे दोन भाग होतील
पण आपल्या मित्रापणामध्ये कधीच दोन भाग होणार नाही बाबा.
आणि होणार सुद्धा नाही. येताना मला नादानपणाच्या त्या आठवणी, त्या कशा त्या कशा एका ताटात
कोणत्या त्या कशा कशा आपण आगायचो.
जेवण करायचो. जेवण काळ बरं महाकाळ बरोबर गावाची यात्रा बंद व्हायला नको पंकज.
बरोबर बरोबर. अरे गावची यात्रा जर बंद झाली
तर गावावरती इकडे गावावरती संकट येतं.
असं मग
दरवर्षी सालाबरोबर जर यात्रा भरवली तर गावावरचं इग्न ठरत असतं. म्हणून 8 दिवसावर गावाची यात्रा आली.
बरोबर.
तुझा काय विचार आहे?
गावची यात्रा जवळ आली म्हटल्यावर गावात आणायचा तमाशा किंवा बाई तमाशाशिवाय शोभानी यात्रेला आणि यात्रेला शोभानी तमाशाला आहे का नाही?
तमाशा, तमाशाशिवाय आणायचा
मग गावात तमाशा आणायचा कोणता गाव आहे ना, आपण तमाशा गावात आणायचा.
आणायचा.
पण तमाशा आणायचा म्हटल्यावर आहे का आपल्याकडे गु खायला शिवराई?
तूच काय?
पैसा आहे का रे?
अरे हा खरंच पैसे नाही
आणि मग गावात लोक आपल्याला वर्गणी का देत नाही याचा विचार आपणच केला पाहिजे.
का देत नाही? आपणच केला पाहिजे.
आपण गावचे कार्यकर्ते, आपण काय गावचा विकास केला?
गावाचे कार्यकर्ते नाही.
उलट सगळं गाव भकास केलं.
हा
आहे का आपल्या गावात एक ST stand?
ST stand नाही.
राहिले ST stand, एखादं बस स्टँड पाहिजे का नको?
एकच झालं ना रे, ST stand आणि बस स्टँड एकच झालं.
एकच झालं.
हा
हा एकच झालं. मग आता आपल्या लोक वर्गणी का देत नाही?
का देत नाही?
वर्गणी गोळा करायचं साहित्य मी तुम्हाला सांगतो.
तू सांगतो का? हा माझ्याकडे काय?
असं कर, तुमच्या हातात एक या बा
अरे माझ्या मागे लय गडबड, लय गडबड बाबा, लय गडबड माझ्या माग.
तू ऐक, मग मी काय म्हणतो, माझ्या हातात एक वही पेन राहील.
हा वहीन पेन माझ्या तुझ्या हातात, माझ्या हातात
माझ्या हातात वही पेन, माझ्या हातात एक वही पेन, तुमच्या हातात एक दांडकं राहू द्या.
दांडक.
दांडका असेल ती 2-1 फुटाचं दांडकं राहू द्या.
दांडक म्हणजे शिंगाड.
शिंगाड, हा मस्त मजबूत शिंगाड लय.
हा हा
हा आता वर्गणी आपल्याला सकाळी मागायची नाही, दुपारी मागायची नाही, संध्याकाळी मागायची नाही. वर्गणी मागायची कधी?
कधी? हा मेन मुद्दा.
हा मेन मुद्दा. वर्गणी मागायची कधी?
कधी?
लोक पहाटे पहाटे संडासला निघाले नाही तरी बी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची,
हा जागेवरून डबा भरून घेऊ द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची.
रस्त्यानं चालू द्यायचा.
तेव्हा मागायची.
गाडी वर्गणी मागायची नाही.
नाही मागायची.
वड्याला पोचू द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची. अरे मागायची नाही.
डबा ठेवून खाली बसू द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची. मग मागायची कधी?
हा, वर्गणी मागायची कधी?
कधी?
खाली बसल्यानंतर.
हा, कधी म्हणजे काय आहे?
वर्गणी मागायची कधी? तिकडून कळ तिकडून कळ मग वर्गणी मागायची.
आली. आली.
नाही वर्गणी दिले का वरून ते तुमचं ते दांडक, मग खाली लेंडक लेंडक.
आणि मग खाली नाही.
नाही का तू येणार घ्या.
तमाशाच्या मालकीला बोलव, वेळ लावता कामा नाही.
200च्या ऐवजी 500ची पावती पाड.
आपण शाही सुपारी ठरवू तिच्या सोबत. हो, तमाशा चांगला वाटतो आहे. पोरी पण चिकण्या आहेत तडे, पोरी पण चिकण्या आहेत, चांगले आहेत, कलावंत चांगले वाटतात मला.
हा हा हा
त्यांच्याशी आपण बोलणं चालणं करू.
हा हा मालकीला बोलून घेतो.
बोलून घे बरं मालकिनीला, बोलून घे, वेळ लावता कामा नाही.
बाई, अ बाई, कोण आहे तमाशाची मागणी?
हो बाई,
कोण आहे
ए मालकीन रे बाबा.
ए मागणी म्हणतो का?
मालकीन? बोललो. नमस्कार बाई.
नमस्कार.
सुंदर कार्यक्रम आहे तुमचा आणि मला असं म्हणायचं, अजून आम्हाला एक गाणे म्हणून दाखवा.
आवडला ना? गाणे ऐकायचंय का?
जर तुमचा हाजरीचा कार्यक्रम जर आम्हाला आवडला तर तुम्हाला आमच्या गावात घेऊन जाऊ, नाही जर आवडला तुम्ही तुमच्या घरी ना आम्ही आमच्या घरी.
हा. हो.
आम्हाला अजून एक दोन गाणे म्हणून दाखवा ना.
ऐका ऐका.
आणि जर आम्हाला हाजरी आवडली
हिंदी गा.
हो.
तर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
ए काय करतोय हो?
तुमचा कार्यक्रम बुक केल्याशिवाय राहणार नाही.
अहो मार खावाना काम करत म्हणजे याला मी जायत नाही. निघ निघ निघ. म्हणा बाई तुम्ही.
हा चालतं.